कोणत्याही क्रीम किंवा पार्लरचा वापर न करता घरातील काही वस्तूंचा वापर करून हातापायावरील डाग, सुरकुत्या, काळवटपणा पूर्णपणे नाहीसा होईल. ग्लास स्किन हवी असेल तर हा घरगुती उपाय नक्की करा. टवटवीत त्वचेसाठी, त्यासोबतच अगदी पिंपलचे डाग असो किंवा वांगाचे किंवा वयोमानानुसार येणाऱ्या सुरकुत्या, सर्व समस्या दूर होतील या घरगुती उपायाने. तर चला यासाठी काय काय लागणार आहे ते बघूयात. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. यामध्ये बघा आता एक वाटी मी घेतलेली आहे. आपण आपल्या चेहऱ्यासाठी, त्वचेसाठी वापरत आहोत, त्यामुळे स्वच्छतेची नक्की काळजी घ्या. तर एका वाटीमध्ये मी इथे घेतलेला आहे खोबरेल तेल. 2 चमचे खोबरेल तेल आपल्याला घ्यायचं आहे, कोकोनट ऑइल. इथे तुम्हाला जर दुसरं कोणतं जसं तिळाचं तेल, बदामाचं तेल तुम्हाला वापरायचं असेल वापरू शकता, पण इथे सहज शुद्ध असं सर्वांच्या घरी मिळणारं कोकोनट ऑइलच मी नेहमी वापरते. तर हे बेस्ट आहे, त्यामुळे मी इथे कोकोनट ऑइलच वापरलेलं आहे. बाकी इतर आपल्याला लागणार आहे तुरटी. तुरटी बघा आपल्या स्किनला ग्लोईंग बनवण्याचं काम करते, स्किनला व्हाईट करण्याचं काम करते, त्यासोबतच स्किनला टाईट करण्याचं देखील ही काम करते. डाग असतील चेहऱ्यावरती जसं की पिंपलचे म्हणा, वांगाचे म्हणा, ते घालवण्याचं काम देखील इथे तुरटी करू शकते. त्यामुळे तुरटीचा आपल्याला नक्की वापर करायचा आहे. याचे रिझल्ट खूप इन्स्टंट आणि खूप परमनंट असे आहेत. आणि त्यासोबतच इथे बघा तुरटीचा छोटासा खडा घ्यायचा, खलबत्त्यामध्ये टाकून त्याचं पावडर मी केलेलं आहे. आणि आता हे तुरटीचं अगदी चिमूटभर पावडर आपल्याला टाकायचं आहे कोकोनट ऑइलमध्ये, खोबरेल तेलामध्ये, आणि चांगलं अशा प्रकारे त्यामध्ये टाकून मिक्स करायचं. याला थोडंसं हलवून घ्यायचं जेणेकरून तुरटीचं पावडर यामध्ये विरघळेल. त्यानंतर बघा थोडंसं तेल इथे मी अजून टाकत आहे. अगदी हे तुमच्यानुसार तुम्ही बनवू शकता. आणि इथे आपल्याला ना याला बनवून फ्रीजमध्ये ठेवून वापरता देखील येईल, तुम्हाला पाहिजे तेव्हा वापरता येईल. आणि त्यासाठी काय करायला हवं हे देखील डिटेल्स मी पुढे सांगणार आहे. तर बघा आता इथे खोबरेल तेल टाकून आपण तुरटी टाकून मिक्स केलं. त्यानंतर ना आपल्याला इथे लागणार आहे बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ. तर या दोन्हीपैकी कोणतंही एक पीठ वापरा चालेल. तर जे पीठ घेत असाल ते 1 चमचाभर इथे आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तेलानुसार हे प्रमाण असेल, तर तेल जर कमी घेतलं असेल तर पीठ देखील थोडं कमी घ्यावं लागेल, कारण की जास्त पातळ किंवा जास्त घट्ट आपल्याला हे मिश्रण बनवायचं नाही. तर 1 चमचाभर मी इथे हे टाकलेलं आहे बेसन पीठ. तांदळाचं पीठ देखील आपल्या स्किनसाठी खूप चांगलं असतं, राईस फ्लोअर, तर त्यामुळे ना ते देखील तुम्ही वापरू शकता. आता हे टाकून चांगलं मिक्स केलं. आपल्याला इथे लागणार आहे ॲलोवेरा जेल. तुमच्याकडे फ्रेश कोरफड असेल ती देखील तुम्ही इथे वापरू शकता. तर ॲलोवेरा जेल बघा 1 चमचाभर किंवा अर्धा चमचा घ्यायचं आणि यामध्ये टाकून चांगलं आपल्याला याला फेटून घेतल्यासारखं करायचं आहे, मिक्स करायचं आहे. हे थोडं मिश्रण असं क्रीमी होतं, फेसाळल्यासारखं होतं, तर हे आपल्याला असंच हवं आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस बघण्या अगोदर मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघा इथे अगदी चिमूटभर मी हळद टाकलेली आहे. हळद टाकून आपल्याला याला चांगलं मिक्स करायचं आहे. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे हळद ही अगदी आपल्या स्किनसाठी खूप चांगली आहे. त्यासोबतच अगदी औषधे याचे भरपूर गुण आहेत.
बऱ्याच जणांची स्किन थोडी ॲलर्जेटिक असते, म्हणजे काही सूट होत नाही त्यांना, तर त्यांच्यासाठी देखील हा उत्तम उपाय ठरू शकतो, तर नक्की वापरा. तर यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे बटाटा. तर बटाटा एक स्वच्छ घेतलेला आहे मी धुवून आणि त्याला थोडंसं आपल्याला खिसून घ्यायचं आहे. अगदी बटाट्याचा जो रस असतो ना, तर तो तुम्ही त्वचेवरती असाही सहज इकडे तिकडे फिरताना काही काम करत असताना थोडंसं जरी लावलं ना किंवा त्याची स्लाइस कट करून देखील आपल्या चेहऱ्यावरती चोळली ना, जरी वेळ नसेल तरी तुमच्या स्किनमध्ये तुम्ही बघाल, डेली हे जर तुम्ही केलं ना, काही की दिवसाआड जरी केलं तरी तुमच्या स्किनमध्ये खूप फरक जाणवेल तुम्हाला. याचे रिझल्ट खूप अमेझिंग आहेत. त्यासोबतच बघा आता याला चांगलं मी खिसून घेतलं, त्याचा जो रस आहे तो अशा प्रकारे आपण काढलेला आहे आणि साधारण एक चमचाभर रस आपल्याला यामध्ये बटाट्याचा टाकायचा आहे. त्यानंतर बघा याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. अगोदरच हे क्रीमी असं मिश्रण झालं होतं, नंतर आता हे टाकल्यानंतर बघू शकता जास्त पातळ किंवा जास्त घट्ट करायचं नाही. थोडंसं पातळ जर वाटत असेल, जसं त्वचेवर लागणार नाही, गळून पडेल, तर त्यासाठी ना तुम्ही यामध्ये थोडंसं अजून बेसन पीठ टाकू शकता, अगदी तुमच्यानुसार. तर आता बघू शकता मी एवढंच याला बनवते, जास्त पातळ किंवा घट्ट असं करत नाही. त्यानंतर अजून एक आपल्याला इथे करायचं आहे ते म्हणजे की एक छोटी वाटी घ्यायची, त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे 4-5 थेंब कोकोनट ऑइल. आणि हे तुम्हाला रोज रोज करायची गरज नाही, हे तुम्ही एकदाच बनवून भरपूर बॉटलमध्ये बनवून ठेवू शकता. आणि कोकोनट ऑइलमध्ये आपल्याला टाकायचा आहे थोडासा ॲलोवेरा जेल. कोरफड असेल तर अगदी कोरफड जरी टाकली तरी चालतं. आणि ते व्यवस्थित असं मिश्रण मिक्स करायचं, फेटाळल्यासारखं करायचं, त्याला थोडंसं असं क्रीमी झाल्यासारखं करायचं. आणि भरपूर जर बनवत असाल तर एखाद्या स्वच्छ बॉटलमध्ये डब्यामध्ये भरून ठेवून नंतर कधी तुम्हाला वापरायचं असेल त्यावेळेस तुम्ही वापरू शकता. तर इथे मी आता थोडंच तुम्हाला बनवून दाखवत आहे, कारण की ना मी 4-5 दिवसाचं बनवते आणि नंतर फ्रेश बनवते, कारण की फ्रेश एक तर बनवायला खूप सोपं पण आहे, त्यामुळे काही अडचण नाही. आणि आता बघा याला मी असं मिक्स करून चांगलं तयार केलेलं आहे. त्यानंतर आता हे कधी कुठे कसं वापरायचं हे खूप महत्त्वाचं आहे. आता बघा स्वच्छ अगोदर चेहरा पाण्याने धुवून घ्यायचा, कोरडा करायचा, कोणतंही क्रीम केमिकल चेहऱ्यावरती नसावं. आणि तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला एकही डाग दिसणार नाही, पिंपल्सचा म्हणा किंवा काही, किंवा स्किन देखील खूप छान टाईट आहे, अगदी ग्लास स्किनसारखं ग्लो देखील आहे. तर याचं सिक्रेट हेच आहे म्हणू शकता, कारण की ना काही काही दिवसामध्ये जसं मी महिन्यातून 2-3 वेळा, आठवड्यातून कधी एक वेळा, वेळेनुसार मी याला करत राहते. म्हणजे काय होतं, याचा जो रिझल्ट आहे ना तो खूप चांगला येतो. आणि बघा एकाच वेळेस केला आणि चांगला रिझल्ट येतो, पण त्याला जर कायमस्वरूपी ठेवायचं असेल तर थोडं काही दिवस तुम्हाला करावं लागेल. तर असं मध्ये मध्ये करायचं, असं नाही की रोज करायचं आहे वगैरे. तर बघू शकता याला मी असं ना घेते हातावरती थोडंसं आणि चेहऱ्यावरती लावून याला आपल्याला थोडंसं अशा प्रकारे जसं आपण ना फेस वॉश करतो ना तशा प्रकारे याला थोडंसं चोळल्यासारखं करायचं आहे. जसं फेशियल वगैरे करताना करतात ना तशा टाईपचं थोडंसं, म्हणजे ही चेहऱ्याची ना क्लिन्झिंग खूप छान होते. त्यासोबतच हे अगदी आपल्या त्वचेला आतमधून स्वच्छ करण्याचं काम करतं, डेड स्किन निघून जाते. जास्त वेळ आपल्याला याला चोळायचं नाही, अगदी काही सेकंदासाठीच असं मसाज केल्यासारखं करायचं किंवा एखाद्या मिनिटासाठी.
थोडं मसाज केल्यासारखं करायचं, अशा प्रकारे व्यवस्थित लावायचं आणि त्यानंतर याला आपल्याला 5 ते 10 मिनिट असं चेहऱ्यावरती लावून ठेवायचं आहे आणि लावून ठेवायचं. आणि त्यानंतर आपण याला स्वच्छ असं एकतर पाण्याने धुणार आहोत किंवा एखाद्या ओल्या कपड्याने, टिश्यू पेपरने याला पुसून घ्यायचं. अगदी तुमची जर खूप जास्त ऑइली स्किन असेल ना तर तुम्ही हे थोडंसं तेलाचं जे प्रमाण आहे ना यामधील ते कमी करून याला बनवा. बाकी तुमची जर ड्राय स्किन असेल किंवा नॉर्मल अशी स्किन असेल तर तुम्ही याला जसं मी बनवलं तसंच बनवा, खूप चांगला याचा रिझल्ट येतो. अजिबात ऑइली स्किन यानंतर होत नाही. माझी देखील अगदी ड्राय किंवा जास्त ऑइली अशी स्किन नाही, मीडियम आहे. मला हे खूप छान सूट होतं आणि याचं रिझल्ट तुम्ही बघू शकता, चेहऱ्यावरती खूप असा टवटवीतपणा येतो, फ्रेश वाटतं, त्यासोबतच स्किन टाईट होते, स्मूथ होते स्किन आणि ग्लोईंग देखील स्किन होते. आता बघू शकता याला मी छान असं पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर मी स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घेतला आणि त्यानंतर आपण जी क्रीम तयार केलेली आहे तुम्ही याला बनवून डेली वापरू शकता, कारण की याला काही बनवणं अवघड नाही. बनवून ठेवा, डेली रात्री झोपण्या अगोदर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून ही लावा. तुमची स्किन एवढी छान टाईट राहील ना, एक वयानंतर स्किन लूज व्हायला लागते, तो देखील रिझल्ट तुम्ही बघाल की याचा तुम्हाला दिसेल. अजिबात तुमचं किती वय पुढे जरी जात असेल तर स्किन अजिबात लूज होणार नाही. अगदी तुम्ही ही जास्त प्रमाणात बनवून हातापायावरती देखील लावू शकता, किंवा कारण की हातापायाची त्वचा देखील लूज व्हायला लागते. आणि हे लावल्यानंतर बघा अशा प्रकारे थोडं मसाज करायचं आपल्या चेहऱ्यावरती, जेणेकरून खूप छान स्किन टायटनिंगचा इथे रिझल्ट येतो. नक्की ट्राय करून बघा. पार्लरला जायचे तुमचे भरपूर पैसे वाचतील. त्यासोबतच काही प्रश्न असतील तर नक्की कॉमेंटमध्ये विचारा, मी लवकरच उत्तरं देईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा.